श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1959व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध त्रयोदशी, शुक्रवार, दिनांक 5 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 14/10/1995, बैठक क्रमांक 189. ठाणे सत्संग मंडळाच्या दिनांक 6 जानेवारी 1995 रोजी संपन्न झालेल्या 81व्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तसे पाहिले गेले तर माझी आजची अवस्था अशी आहे की कोणाच्याही स्वप्नात जाऊन सांगू शकतो की मला इतके पैसे आणून दे म्हणून. पण हे मी का करीत नाही? हे जर मी केले तर तुमच्या उद्धारासाठी कोणीही नाही आणि तुम्हालाच जर तुमचा उद्धार करून घेण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून परमेश्वराने तुम्हा लोकांना ह्या चरणांजवळ आणून उभे केले आणि ते कार्य तुमच्याकडून करून घ्यायचे ठरवले आहे. तुम्ही शिष्य आहात. तुम्हा लोकांना भिक्षा मागण्याची काहीही लाज वाटायचे कारण नाही. तुम्ही काही तुमच्या पोटासाठी भिक्षा मागत नाही, तर तुम्ही तुमच्या कर्तव्यासाठी भिक्षा मागत आहात आणि या भिक्षेच्या माध्यमातूनच आपल्याला कार्य पुढे चालवायचे आहे. आजकाल विज्ञानी म्हणून घेणारे विरोध करतात, त्यावेळेला समजत नाही म्हणा किंवा फार समजतं म्हणा, अकारण विरोध करतात ह्या गोष्टीला. हे जे विचार चालवत आहेत हे इथे बघून काय प्राप्त होणार आहे? ज्यात काही नाही त्यातच सर्व असते, ज्यात काही आहे त्यातच काही नसते. अजून तुमच्या प्रपंचाचा विचार केला की ज्यात काही आहे असे तुम्हाला वाटते त्या प्रपंचात तुम्ही लोक किती सुखी आहात? मला असं वाटतं की तुम्ही संपूर्ण सुखी असाल असे वाटत नाही, कारण प्रपंच हा अडचणी निर्माण करणारी संस्था आहे. या अडचणी कशा निर्माण होतील, त्रास कसा होईल, त्या प्रसंगाला तोंड कसे देता येईल, असा हा प्रपंच आहे. सुखाचा भाग पण अल्पसा असतो, त्याला आपण सुख म्हणतो. तर हे सुख नव्हेच, पण ह्या प्रपंचाला काही एक आधार नसतो. दुःखाचे परिमार्जन करण्यासाठी ही गुरुपरंपरा भगवंताने सुरू केलेली आहे. आपली ही जी गुरुपरंपरा आहे ही अनादी कालापासून चालत आलेली परंपरा आहे.
अनादिकाळाचे किती वैशिष्ट्य आहे बघा की ज्यांना गुरु परंपरा लाभलेली आहे आणि त्यातच शक्य आहे. काही संत निर्माण झाले, त्यांनी भगवंताचं महत्त्व पटवलं, ते गुरुपदावर गेले. उदाहरण ज्ञानेश्वरांचं घ्या, तुकारामाचं घ्या, नामदेवांचं घ्या, एकनाथांचं घ्या, रामदास स्वामींचं घ्या. अनेक असे बरेच संत आहेत की त्यांनी परमेश्वराची ओळख करून देण्यासाठी कार्य केले. कुणीही गुरुपरंपरा चालू ठेवली नाही, कुणी कुणाला उपदेश केला नाही, तर त्यांच्या त्यांच्या अंगी जी बुद्धिमत्ता होती त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी फक्त ती परंपरा चालू ठेवली. वास्तविक गुरु ही परंपरा संत लोकांमध्ये नाही आणि गुरु परंपरा ही फक्त वैदिक धर्मामध्ये परंपरेने चालत आलेली परंपरा आहे. ती परंपरा ईश्वराने निर्माण केलेली आहे. संत मार्ग हा आपलाच आहे, भक्ती मार्गही आपलाच आहे, गुरु परंपरा सुद्धा आपलीच आहे, परंतु ही सर्वात श्रेष्ठ आहे. माणसाला आठवण करून देण्यासाठी काही माणसे असतात. तुम्हा लोकांना हा बहुतेक नित्याचा अनुभव असावा की घरातले लोक मला आठवण करून देतात, हे आणायचे आहे, ते आणायचे आहे. ही जी परंपरा आहे ही काही मी विनोदाची भाषा वापरत नाही. ही जी परंपरा आहे ही अशीच आहे की ज्यांनी दुसऱ्याला आठवण करून द्यायची आहे आणि करणाऱ्याने ते करायचे आहे, तशीच ही गुरु परंपरा आहे. ही परंपरा अशा प्रकारची आहे. तुम्ही कुठे उभे आहात, तुम्ही काय करायचे ठरवले आहे, काय करता आहात, इकडे लक्ष न देता मी काय सांगतो हे ऐका की तुमच्या चित्ताला विशेष शांतता लाभेल. तुम्हा लोकांना ही उत्पन्न झालेली शक्ती बहुतेक अनुभवायला येत असावी. तुम्ही आता येथे जे बसलेले लोक आहात असं कोणीही सांगावं की मला अजून अनुभव आलेला नाही. आता हा जो अनुभव मिळतो हा अनुभव त्या शक्तीचा आहे. अशी शक्ती उत्पन्न झाली, तिचे आपण स्मरण केले, तिची आठवण जरी केली, त्यामुळे ईश्वराची सेवा केली की हीच शक्ती तुम्हाला आणखीन अनुभव देणार आहे. तुम्ही लोकांनी गुरुभक्ती ही श्रद्धेने केलीच पाहिजे. जसजशी तुमची श्रद्धा वाढत जाईल, जसजसा तुमचा भाव मोठा होत जाईल, तसतसे तुमचे अज्ञानही गळून पडेल. जोपर्यंत तुमचे अज्ञान गळून पडत नाही, अज्ञान नाहीसे होत नाही, तोपर्यंत हे शैथिल्य राहतेच. भगवंताबद्दल लोकसुद्धा शंका घेतात, तर बाकीचे लोक आणखी निराळे काय करणार? पण हे जरी ते शंका घेत असले तरी भगवंत हा इतका श्रेष्ठ वृत्तीचा आहे की ते अज्ञानी म्हणून तो सोडून देतो आणि त्याच माणसांकडून भक्तीमध्ये सामील करून घेतो. अशी अनेक उदाहरणे आहेत. त्यांनी निंदा केली, चेष्टा केली, कमी लेखले. हे आज भक्त आहेत, ते सांगतातच की हे आमच्या हातून हे चुकलेले आहे, हे आमच्या लक्षात आलेले नाही, तुम्ही आम्हाला क्षमा करा. आम्ही पण उदार मनाने त्याला असे सांगतो
की तुझ्या हातून ही जी चुकी झाली ती दैवाने झाली.
दैव साथ देत नसेल तर मनुष्य हा विचित्र वागणारच. आपल्याला दैवाने साथ द्यावी, आपल्याला ज्ञान व्हावे, आपल्या हातून दृढभक्ती व्हावी, आपली भक्ती दृढ व्हावी असे एक उत्तम साधन कोणते तर गुरुचरणाचा आश्रय घेणे. हा आश्रय अशा पद्धतीचा असतो की तुम्ही आल्यावर मी तुमच्याकडे नुसते पाहिले तरी काम होते. आता तुम्ही लोक येतात, तुमच्याशी मी प्रत्यक्ष किती वेळ बोलतो मला सांगा? अगदी थोडे बोलतो. काय बैठकीत बोलत असेल तेवढे बोलत असतो तेवढेच. हे काय दर्शविते की नुसती कृपादृष्टीने पाहिले, नुसते नजरेने पाहिले तरी कामे होतात. अशी शक्ती आपल्याला अनुभवाला आली असेल तर आपण आपले चित्त ह्या चरणाशी स्थिर केले पाहिजे. अहो, या लोकांची कामे होतीलच. या लोकांची कामे होणे हे काही अवघड नाही. जो जो ज्या पद्धतीचे मागणे करील त्यांना त्यांची प्राप्ती होईलच, यात शंका नाही. तुम्ही मला सांगण्याची सुद्धा काहीही आवश्यकता नाही. खरोखर तुमचा भाव दृढ असेल तर प्रत्येकाच्या घरी हे चित्र आहेच. त्या चित्रासमोर उभे राहून मात्र आपल्या मनात ज्या इच्छित कामना आहेत त्या सांगाव्यात. याहून माझी भेट होईल तेव्हा बोलणे निराळे. मी बोललो नाही तरी तुम्हाला समाधान होणार नाही आणि तुम्ही माझ्याशी बोलला नाही तर मलाही समाधान होणार नाही. बोलले हे पाहिजेच, तर बोलू नका असा उपदेश मी करणार नाही. पण तुमची खरी भक्ती कुठे अनुभवाला येईल की त्या चित्रासमोर उभा राहून आपण ज्या काही गरजेच्या प्रार्थना करतो त्या काही उगाच वाया जात नाहीत, तर सहाय्य होतच. आणि बहुतेक हा अनुभव तुम्हाला येत असावा. हाच अनुभव तुमच्या जीवनात पुरेसा आहे. यातून जे काही तुम्हाला प्राप्त होईल ती प्राप्ती तुम्हाला इहसौख्य तर देईलच, तर परसौख्यापर्यंत जर तुमची जायची इच्छा असेल तर तेथेही पोहोचता येईल. हा अमृताचा समुद्र आहे. तुम्हाला काय काय घेता येते, काय पाहता येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.